रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Atpadi येथील कल्पतरू नर्सरीचे संस्थापक, महात्मा फुले बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष, सर्वांशी सलोख्याचे व मैत्रीचे संबंध जपणारे सामाजिक कार्यकर्ते बजरंग फडतरे यांची कन्या ची सौका शीतल हिचा विवाह लासुर्णे, तालुका इंदापूर येथील चिरंजीव अमोल भोसले यांच्याशी साळुंखे मल्टीपर्पज हॉल येथे पार पडला. आजपर्यंत अनेक विवाह समारंभात फेटे, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ यांनी पाहुण्यांच्या स्वागताची तजवीज असते. परंतु बजरंग फडतरे व संगीता फडतरे या दाम्पत्यांनी आपल्या कन्येचे विवाह सोहळ्यात उपस्थित सर्वसामान्यांपासून प्रमुख पाहुण्यांना आंब्याची केशर, हापूस, पायरी प्रजातीची रोपे तसेच गुलाब, मोगरा फुलझाडे प्रदान करून अनोख्या पद्धतीने स्वागत केले. त्यामुळे या अनोख्या विवाह सोहळ्याची तालुकाभर चर्चा रंगली आहे व फडतरे यांनी झाडाच्या माध्यमातून माणुसकीची व आपुलकीची सावली देण्याचा प्रयत्न केला असल्याचे गौरवोद्गार आमदार गोपीचंद पडळकर यांनी काढले. या उपक्रमाचे कौतुक शिवसेना नेते सुहास बाबर, माजी सभापती हर्षवर्धन देशमुख, राष्ट्रवादीचे नेते भारत पाटील, सांगोला सुतगिरणीचे चेअरमन डॉक्टर प्रभाकर माळी, सांगली शिक्षक बँक माजी चेअरमन UT Jadhav, माजी उपसभापती दादासाहेब मरगळे, उद्योगरत्न राजेश सातारकर, पंढरीनाथ नागणे, भाजप नेते प्रभाकर पुजारी, दत्तात्रय पाटील पंच, अरविंद चव्हाण, वनक्षेत्रपाल सामाजिक वनीकरण सुहास पाटील, वनक्षेत्रपाल फॉरेस्ट ऑफिसर अशोक खडे, तालुका कृषी अधिकारी मारुती कौलगे, ॲडव्होकेट जितेंद्र महामुनी, ॲडव्होकेट दादासो देशमुख, ST Bankar, SB Godse, AA Abdagire, Sachin Raut Beed, Dadas, Shekhar Gawade, Shashikant Sagar, Jagannath Lokhande, Nanasaheb Mali यांच्यासह अनेकांनी केले. Laxman Patil, 7 Star News, Vita.